रंगरेषांच्या माध्यमातून मानवी संवेदना बोलत्या करणारा कुंचल्याचा तपस्वी साधक काळाच्या पडद्याआड गेला आहे. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे चित्रकार सुरेशचंद्र आवारी यांच्या निधनाने भारतीय कलाविश्वातील एक तेजस्वी अध्याय संपला. त्यांच्या अखंड कलासाधनेची आठवण जागवणारा हा शब्दप्रपंच. कुंचल्याचा तपस्वी साधक, रंगरेषांचा जादूगार हरपला. लेखक भाऊसाहेब चासकर, अकोले. स्वर अनिल सोमणी, अकोले संगमनेर. कुंचल्याचा तपस्वी साधक, रंगरेषांचा जादूगार हरपला. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे चित्रकार सुरेशचंद्र भाऊराव आवारी यांचे वयाच्या 74व्या वर्षी नुकतेच मुंबई येथे दीर्घ आजाराने निधन झाले. त्यांच्या जाण्याने भारतीय कलाविश्वात एक गंभीर पोकळी निर्माण झाली आहे. रंग आणि रेषांच्या माध्यमातून मानवी संवेदनांचा खोलवर वेध घेणारा संयमी, अभ्यासू आणि समर्पित कलावंत काळाच्या पडद्याआड गेला आहे. आवारी यांचे जाणे हे केवळ एका व्यक्तीचे निधन नसून एका विचारशील कला परंपरेचे क्षीण होणे आहे, असे खेदाने म्हणावे लागते. अकोले तालुक्यातील इंदुरी या छोट्याशा गावातून सुरू झालेला त्यांचा कलाप्रवास संघर्ष, शिस्त आणि सातत्यपूर्ण साधनेचा होता. त्यांचे वडील भाऊराव आवारी हे जुन्या पिढीतील कष्टाळू आणि मूल्यनिष्ठ प्राथमिक शिक्षक होते. या संस्कारांच्या मातीतच सुरेश आवारी यांची संवेदनशील कलादृष्टी घडत गेली. शालेय शिक्षण घेत असतानाच पाठ्यपुस्तक, परीक्षा, गुण अशा पारंपरिक अभ्यासात त्यांचे मन रमले नाही. मात्र पेन्सिल, रंगरेषांच्या आणि कुंचल्याच्या माध्यमातून व्यक्तिचित्रे साकारण्याचा छंद त्यांच्या जीवनाचा ध्यास बनला. संगमनेर येथील पेटीट हायस्कूलमध्ये शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी 1970मध्ये अहिल्यानगर येथे मित्रांच्या मदतीने पहिले एकल चित्र प्रदर्शन भरविले. प्रतिकूल परिस्थितीतही त्यांनी जिद्द सोडली नाही. उलट अडचणींनीच त्यांच्या कलात्मक आत्मभानाला आणखी धार दिली. नाशिक येथे सुरुवातीचे कलाधडे गिरवल्यानंतर 1976मध्ये त्यांनी मुंबई येथील जगप्रसिद्ध Sir J. J. School of Art येथे प्रवेश मिळविला आणि पेंटिंगमधील GD art ही पदवी संपादन केली.
तेथे अधिष्ठाता संभाजी कदम, दृश्यकलाचे चिंतनशील लेखक शांतीनाथ आरवाडे, कोरा कॅनव्हासचे संवेदनशील चित्रकार प्रभाकर बर्वे आणि कलाक्षेत्रात ठसा उमटवणारे बाबूराव सडवेलकर यांच्या सर्जनशील सहवासात त्यांची कलादृष्टी अधिक प्रगल्भ होत गेली. या प्रभावातून आवारी यांची शैली अंतर्मुख, संयत आणि आशयसंपन्न बनली. मुंबई लोकल या चित्रासाठी त्यांना 1994-95मध्ये ललित कला अकादमीचे राष्ट्रीय पातळीवरील पारितोषिक मिळाले आणि यानंतर त्यांच्या कलाकृतींना व्यापक राष्ट्रीय मान्यता लाभली. त्यांच्या कलेचा राष्ट्रीय स्तरावरील हा महत्त्वपूर्ण सन्मान त्यांना नवी उमेद देऊन गेला. या पारितोषिकाने त्यांना व्यापक ओळख मिळवून दिली. पुढे त्यांनी Sir J. J. School of Art येथे काही काळ अध्यापनही केले. कोणताही गाजावाजा न करता सातत्यपूर्ण परिश्रमातून त्यांनी राष्ट्रीय पातळीवर आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली. मुंबईतील प्रतिष्ठित जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये त्यांच्या कलाकृतींची वारंवार प्रदर्शने झाली, जी त्यांच्या कलेच्या उत्तुंग दर्जाची साक्ष मानली जातात. आवारी यांची चित्रशैली वैशिष्ट्यपूर्ण, स्वतंत्र आणि विचारशील होती. व्यक्तिचित्रण हा त्यांचा विशेष प्रांत होता. मात्र त्यांचा दृष्टिकोन केवळ बाह्यरूप पकडण्यापुरता मर्यादित नव्हता. त्यांच्या चित्रांमध्ये ग्रामीण जीवनातील श्रमसंस्कृती, शेतकरी जगण्याचे सौंदर्य, निसर्गातील शांत लय आणि मानवी मनातील भावनिक पदर प्रभावीपणे उमटत. त्यांनी रंगांचा वापर सजावटीसाठी नव्हे, तर अनुभव व्यक्त करण्यासाठी केला. रेषांची शिस्त, रंगछटांची मृदुता आणि विषयातील भावनिक खोली ही त्यांच्या शैलीची ठळक ओळख होती. त्यांच्या चित्रातून ग्रामीण माणसाची अस्मिता, निसर्गाशी असलेले नाते आणि जगण्यातील संघर्ष व अभिमान यांचे सूक्ष्म दर्शन घडत असे. त्यामुळे त्यांची कलासाधना ही केवळ दृश्यात्मक निर्मिती न राहता सांस्कृतिक ऐवज ठरली. आधुनिक भारतीय कलेचे शिल्पकार M. F. Hussain यांच्या सान्निध्यात काम करण्याची त्यांना संधी लाभली, ज्यामुळे त्यांच्या कलादृष्टीला वेगळी परिपक्वता मिळाली. राजा रविवर्मा यांच्या अभिजात सौंदर्यदृष्टीपासून ते वासुदेव गायतोंडे यांच्या अमूर्ततेपर्यंत, दीनानाथ दलाल यांच्या वास्तववादापासून ते हुसेन यांच्या आधुनिकतेपर्यंत या व्यापक कला परंपरेत आवारी यांनी स्वतःचे स्वतंत्र स्थान निर्माण केले.
त्यांच्या कॅनव्हासवर रंग जिवंत वाटत आणि रेषा संवाद साधत असल्याचा अनुभव अनेक रसिकांना येत असे. प्रसिद्ध चित्रकार रवी परांजपे, सुहास बहुलकर, वासुदेव कामत यासारख्या दिग्गजांसोबत त्यांनी विविध विषयांवर चित्र रेखाटली, प्रात्यक्षिके सादर केली. त्यांच्या कलाकृती Bajaj art gallery, Taj art gallery, Jehangir art gallery तसेच गोवा ललित कला अकादमीच्या कलादालनात जतन करून ठेवल्या आहेत. आवारी यांच्या कोंचल्यातून साकारलेले राजर्षी शाहू महाराजांचे प्रभावी चित्र आजही कोल्हापूर येथील शाहू पॅलेसमध्ये ठेवले आहे. आदिवासी जीवनावर आधारित त्यांच्या मित्रांनी जगभरातील कलारसिकांचे लक्ष वेधले. काही चित्रे परदेशातील संग्रहात पोचली तर काही रसिकांच्या दिवाणखान्यात आणि कार्यालयांच्या भिंतींवर मोठ्या दिमाखामध्ये विराजमान आहेत. नरिमन पॉईंट येथील उद्योग विश्वातील दिग्गज टाटा समूहाच्या एअर इंडिया बोर्डरूममध्ये त्यांनी चितारलेल्या टाटांच्या व्यक्तिचित्रांना मानाचे स्थान मिळाले. टाटा यांची वेगवेगळ्या भावअवस्थांमधील व्यक्तिचित्रे त्यांनी समर्थपणे रेखाटली, ज्यातून त्यांच्या निरीक्षण क्षमतेची प्रचिती येते. हे त्यांच्या प्रतिभेच्या कलेच्या उंचीचे आणि त्यांच्यातील समर्थ चित्रकारावरील विश्वासाचे प्रतीक म्हणता येईल. साहित्य क्षेत्राशीही त्यांचा घनिष्ठ संबंध होता. त्यांनी अनेक पुस्तकांची देखणी मुखपृष्ठे साकारली. विशेषतः प्रतिष्ठित मौज दिवाळी अंकाचे मुखपृष्ठ त्यांनी अनेक वेळा रेखाटले, जे आजही जुन्या पिढीतील वाचक आणि कलारसिकांच्या स्मरणात आहे. इलस्ट्रेटेड वीकली या नियतकालिकाच्या मुखपृष्ठावर त्यांनी रेखाटलेली मदर तेरेसा, माजी पंतप्रधान Indira Gandhi, VP Singh, PV Narasimha Rao, तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam, हिंदीतील प्रसिद्ध लेखिका अमृता प्रीतम, ज्येष्ठ नेते शरद पवार यांची पोर्ट्रेट्स विशेष चर्चेत राहिली. इंडिया टुडेच्या मुखपृष्ठावर त्यांची वेगवेगळी चित्रे झळकली. संगमनेर येथील शेतकी सहकारी संघाच्या सभागृहातील इंदिरा गांधी यांची नऊवारी साडीतील पूर्णाकृती चित्र, लोणी येथील पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील, अकोले महाविद्यालयातील स्वातंत्र्यसैनिक KB दादा देशमुख आणि बुवासाहेब नवले यांची चित्रे त्यांच्या कलासाधनेची महत्त्वपूर्ण साक्ष मानली जातात. मध्य प्रदेशातील भोपाळ येथील भारत भवन संग्रहालयात देशातील नामवंत चित्रकारांची प्रत्येकी 2 चित्रे ठेवण्यात आली असून त्यात सुरेश आवारी यांचीही 2 चित्रे समाविष्ट आहेत. ही बाब त्यांच्या कलेला मिळालेली राष्ट्रीय मान्यता ठसठशीतपणे अधोरेखित करते. कलाक्षेत्राबरोबरच सामाजिक व सांस्कृतिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांशी त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध होते.
भारत सरकारच्या विणकर सेवा केंद्रात त्यांनी 12 वर्षे डिझायनर म्हणून काम केले. येवला येथील पैठणी उद्योगातील कारागिरांशी त्यांचा घनिष्ठ संबंध आला आणि त्यांनी अनेक नक्षीकामांची रचना केली. सोलापुरी चादरींच्या नक्षीकामातही त्यांचे महत्त्वपूर्ण योगदान होते. या कार्यासाठी तत्कालीन राज्यपाल डॉक्टर PC. Alexander यांच्या हस्ते त्यांचा विशेष गौरव करण्यात आला. मोठा लौकिक मिळूनही आवारी यांचे व्यक्तिमत्व साधे, नम्र आणि निगर्वी राहिले. ते मितभाषी होते. मात्र त्यांच्या कलेतून ते समाजाशी संवाद साधत राहिले. पुरस्कारांनी सन्मानित होऊनही त्यांच्या अहंकाराला, त्यांच्या यशाच्या अहंकाराला स्पर्श होऊ दिला नाही. कुंचल्याचा हा तपस्वी साधक अकोले तालुक्यासाठी अभिमानाची बाब ठरला आहे. महाराष्ट्राच्या कला संस्कृतीचा इतिहास लिहिताना चित्रकार सुरेश आवारी यांचा उल्लेख अपरिहार्य राहील. ग्रामीण भागातील इंदोरीपासून जागतिक कॅनव्हासपर्यंत पोहोचलेला त्यांचा हा प्रवास नवोदितांसाठी प्रेरणादायी आहे. कुंचल्याच्या या तपस्वी साधकास विनम्र अभिवादन.